नमस्कार मित्र, आपण पाहिलं की मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हा पुतळा वाऱ्याच्या वेगानं पडलेला आहे. मित्र, ज्यावेळेस ही बातमी पाहिली त्यावेळेस अतिशय उद्विग्न वाटलं आणि मनामध्ये संताप देखील आला की आपल्या पुरोगामी म्हटल्या जाणाऱ्या महाराष्ट्रामध्ये काय सुरू आहे, देशामध्ये काय सुरू आहे, किती प्रकारचे ही जी प्रकरणं आहेत अशी होत आहेत आणि त्यामुळे एक अस्वस्थ व्हायला लागलं आणि म्हणून मी विचार केला की याच्यावरती आपण बोललं पाहिजे. मित्र, आज मी तुमच्याशी या ठिकाणी काही गोष्टींची चर्चा करणार आहे. हा जो पुतळा पडलेला आहे ही काही साधारण गोष्ट नाही किंवा साधारण घटना नाही. जे छत्रपती आपल्या महाराष्ट्राचंच नव्हे तर संपूर्ण देशाचं एक आराध्य दैवत आहे किंवा त्याला आपण एक प्रेरणास्त्रोत मानतो किंवा छत्रपती महाराजांशिवाय महाराष्ट्रामध्ये काहीही त्या ठिकाणी होत नाही, छत्रपतींचं नाव घेतल्याशिवाय इथलं राजकारण पूर्ण होत नाही. अशा छत्रपती महाराजांचा जे की आपला प्रेरणास्त्रोत आहे, जे की आपलं सर्वस्व आहे, छ जे आपल्या स्वराज्याचे पहिले संस्थापक आहेत, ज्यांनी आपल्याला अनेक विळख्यांतून मुक्त केलं, ज्यांनी रयतेचं राज्य आणलं, ज्यांना रयतेचे राजे असं म्हणतात, त्या छत्रपतींना अशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांचं एक प्रकारचं विडंबनच या शासनानं केलं की काय असा संशय त्या ठिकाणी मनात निर्माण होतो आणि हे अतिशय उद्विग्न करणारं आहे, अतिशय त्या ठिकाणी मनाला पिळवटून टाकणार आहे की छत्रपतींना देखील किंवा त्यांच्या पुतळ्यांना देखील या लोकांनी सोडलं नाही, त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं त्यांची त्या ठिकाणी अवस्था करण्यात आली. आणि ह्याचं एक मोठं जे आता सुरू आहे ते त्या ठिकाणी राजकारण या घटनेचं होणारच होतं. वाचाळ नेते अनेक गोष्टी त्या ठिकाणी बोलत आहेत, परंतु आज जे पुरोगामी महाराष्ट्रात घडते ते अतिशय वाईट आहे, ते चांगलं नाही आणि याचा विचार सामान्य जनतेनं केला पाहिजे, याचा विचार बहुजनांनी केला पाहिजे. कोण आपली प्रतीकं पळवतंय, कोण आपली प्रतीकं वापरतंय आणि कोण आपल्या प्रतीकांना धरून राजकारण करतंय हे आपण पाहिलं पाहिजे. मित्र हो, मी तुम्हाला इथं थोडंसं काही जे आपल्या या देशामध्ये जे आत्ता नुकतेच त्या ठिकाणी मोठे घटना झालेल्या आहेत त्या तुम्हाला मी सांगणार आहे किंवा ज्याच्यामध्ये भ्रष्टाचार हा झालेला आहे किंवा असण्याची दाट शक्यता आहे, ज्याची चौकशी होत नाही, जे लोकांना कळत नाही, अशांची आपण चर्चा करणार आहोत. हे जर तुम्ही पाहिलं तर हे जे त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पूर्णाकृती पुतळा आहे, आता हा पुतळा त्या ठिकाणी या पुतळ्याविषयी देखील वाद होते. इंद्रजित सावंत जे इतिहासतज्ञ आहेत त्यांनी सांगितलं होतं की हा पुतळा काही छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रतिबिंब त्या ठिकाणी त्याच्यामध्ये उतरलेलं नाही, तर ते त्या ठिकाणी इतका काही सुंदर नाही किंवा त्याच्यामध्ये फारसं असं काही त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज उतरले असं वाटत नाही. हा पुतळा पाहून तुम्हाला देखील तसंच त्या ठिकाणी वाटेल. याचं कॉन्ट्रॅक्ट ज्या गृहस्थांना देण्यात आलं होतं त्यांना हे पुतळा इतका मोठा बनवण्याचा कुठलाही अनुभव नव्हता, पण तरी देखील त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलं. आता हे जे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे त्याचा खर्च जो आहे तो या ठिकाणी दिलेला आहे. तो खर्च आपण पाहू शकता की हा जवळपास, आता हे आकडे काही कमी अधिक होतील, परंतु मला जे आकडे त्या ठिकाणी मिळालेले आहेत ते मी घेतलेले आहेत. हा दोन पॉईंट छत्तीस कोटी या ठिकाणी याला खर्च लागलेला आहे. आता याची सखोल चौकशी झाली पाहिजे. तर अशी कोणती प्रकरणं आहेत की ज्याच्यामध्ये आपण पाहतो की भ्रष्टाचार होण्याची दाट शक्यता त्या ठिकाणी आहे. तर ही काही महत्त्वाची प्रकरणं मी या देशातली काढलेली आहे. पहिलं महत्त्वाचं प्रकरण आपण पाहू की भारतीय संसद त्या ठिकाणी नवीन जी बिल्डिंग बांधण्यात आली तिचा एस्टिमेटेड खर्च हा एक हजार कोटी त्या ठिकाणी आहे. आणि आपण पाहिलं की एका वर्षामध्येच त्याला गळती लागलेली आहे. आपली जर जुनी वास्तू पाहिली आपल्या संसदेची तर ती अनेक वर्षांची आहे आणि ती जशास तशी त्या ठिकाणी उभी आहे. परंतु इथं आपण पाहतो की एका वर्षामध्येच त्या ठिकाणी भारतीय संसदेला गळती लागलेली आहे. याचा जवळपास खर्च हा एक हजार कोटी आहे. त्यानंतर दुसरं पाहूया आपण की अयोध्येमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकभावनेतून हे राम मंदिर उभारण्यात आलं आणि या राम मंदिर उभारण्यामध्ये त्या ठिकाणी जो खर्च आहे तो अठराशे कोटी त्या आलेला आहे. आणि हा जो खर्च आहे हा संपूर्ण देशातील लोकांनी दान दिलेला खर्च आहे आणि या खर्चातून राम मंदिर उभारण्यात आलं. तुम्हाला सांगतो, राम मंदिर हे देशातील सगळ्यात जास्त खर्च करून बांधलेलं मंदिर आहे किंवा या मंदिरासाठी जो खर्च आहे तो देशातील सगळ्यात जास्त जो खर्च आहे तो या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे सगळ्यात जास्त खर्चाचं मंदिर हे राम मंदिर आहे. परंतु इथंही तुम्ही पाहू शकता याची अवस्था देखील काय झालेली आहे, इथं पाण्याची गळती त्या ठिकाणी झालेली आहे. या गोष्टीची चौकशी होणं गरजेचं होतं किंवा हे झालं पाहिजे आणि याच्यातून तथ्य बाहेर आलं पाहिजे की इतका जो पैसा आहे, आता हे जे अधिकृत आकडे जवळपास साडेतीन हजार कोटी देशातून जमा झाले होते याचं जे बांधकाम आहे त्या मंदिराच्या बांधकामासाठी, त्याचं आता हे एक अधिकृत आकडे आहेत. परंतु मधी काय झालं, कारण मी पाहिलेलं की गावागावामध्ये यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पैसा जमा करण्यात आला होता. आता तो पैसा तिथपर्यंत गेला का नाही किंवा काय झालं त्याचं, तर हा एक वेगळा विषय त्या ठिकाणी आहे. त्यानंतर पाहू आपण अयोध्येमध्येच काय झालेलं आहे की रस्त्यांचं बांधकाम झालेलं आहे. जो रिंग रोड आहे किंवा चौसष्ट किलोमीटरचे जे रस्ते आहेत ते जवळपास एकोणचाळीस कोटी खर्च करून बांधण्यात आले आणि त्याची अवस्था त्या ठिकाणी अशा पद्धतीने झालेली आहे. तुम्ही इथं ते पाहू शकता की हे जे आहेत ही रस्त्यांची अवस्था अयोध्यामधले झालेली आहे. तर केवढा मोठा भ्रष्टाचार त्याच्यामध्ये असू शकतो याची शक्यता आपल्याला सांगता येते. पुढचं प्रकरण पाहूया आपण की हे जे दिल्लीचं हे दिल्ली एअरपोर्टचं टर्मिनस आहे आणि एका टर्मिनसचा जो रिनोव्हेशनचा खर्च आहे किंवा त्याला पुनर्बांधणीचा जो खर्च आहे तो सात हजार कोटी त्या ठिकाणी आलेला होता आणि हे त्या ठिकाणी पडलेलं आहे. हे जे टर्मिनस आहे हे पडलेलं आहे, त्याच्यावरचे जे पत्रे आहेत ते पावसानं पडले आणि याच्यामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. एवढा मोठा खर्च करून जर अशा वास्तू त्या ठिकाणी पडत असतील तर काय उपयोग आहे? कारण देशामध्ये अशा अनेक वास्तू आहेत आजही इंग्रजांच्या काळामध्ये बांधलेल्या, इंग्रजांनी बांधलेल्या किंवा आपले जे राजे होते त्यांनी बांधलेल्या वास्तू जशाच तशा उभ्या आहेत आणि त्यांना कुठंही त्या ठिकाणी अशा प्रकारचं लिकेज तुम्हाला पाहायला मिळत नाही किंवा कुठेही डॅमेज पाहायला मिळत नाही. मग आजच अशा प्रकारच्या वस्तू का निर्माण होत आहेत हा एक मोठा गंभीर प्रश्न आहे. त्यानंतर आपण काय केलं, vande bharat ट्रेन त्या ठिकाणी आपल्या देशामध्ये आणल्या, ज्याचा अंदाजे खर्च शंभर ते सव्वाशे कोटी त्या ठिकाणी आहे. आणि आपण पाहिलं की पावसामध्ये धोधो त्या अशा पद्धतीने गळायला लागले आणि हे जे पाणी आहे ते साचायला लागलेलं आहे. तर हाही गंभीर प्रकार त्या ठिकाणी. त्यानंतर इथं आपण पाहूया की हा जो पूल आहे हा बिहारमध्ये त्या ठिकाणी एका नदीवर असलेला पूल आहे, बाकरा नदीवरती, आणि एस्टिमेटेड याचा जो खर्च आहे तो बारा कोटी होता. तर असे बिहारमध्ये त्या ठिकाणी एका महिन्यात जवळपास पंधरा पूल कोसळलेले आहेत. म्हणजे ही अतिशय गंभीर अशा प्रकारची घटना आहे आणि हे इतकं मोठं त्या ठिकाणी अशा पद्धतीने पूल का कोसळतात तर हे फार गंभीर आहे आणि याचा जो खर्च आहे तो आहे एवढा आहे. तर याच्यावरती काय झालं आपल्याला पुढं माहीत नाही. त्यानंतर पुढे येऊया आपण नवी मुंबईमध्ये या ठिकाणी जो atal setu बांधण्यात आला त्याचा जो खर्च आहे तो सतरा हजार आठशे चाळीस कोटी त्या ठिकाणी, आणि या सेतूला जोडण्यासाठी जे रस्ते करण्यात आले किंवा जे पूल बांधण्यात आले त्याच्यामध्ये ह्या अशा प्रकारच्या भेगा त्या ठिकाणी सहा महिन्यातच पडलेल्या आहेत. याचं उद्घाटन देखील पंतप्रधान आपले जे आहेत माननीय narendra modi यांनी केलेलं आहे. त्यानंतर राम मंदिराचं उद्घाटनसुद्धा माननीय narendra modi यांनी केलेलं आहे. संसदेचं उद्घाटनसुद्धा माननीय narendra modi यांनी केलेलं आहे. असे अनेक जे आहेत आणि ते झालं की लगेच हा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता त्याचं उद्घाटन देखील माननीय narendra modi यांनी केलेलं होतं आणि लगेच सहा महिन्यात एका वर्षात हे अशा प्रकारच्या घटना आपल्याला घडलेल्या दिसतात. त्यानंतर ही थोडीशी जुनी घटना आहे, ही कोलकात्याची. हा शंभर कोटी खर्च करून बांधण्यात आलेला पूल होता. मला वाटते हा जो पूल आहे हा कोसळला आणि कोसळल्यानंतर एकवीस लोकांचा मृत्यू इथं झालेला आहे. आता हे सुद्धा फार गंभीर आहे, एकवीस लोक या ठिकाणी मरण पावलेले आहेत. त्यानंतर दुसरा जी घटना आहे ती मोरबीमध्ये घडलेली आहे. हा मोरबीचा जो पूल आहे तो त्या ठिकाणी कोसळला होता. आता हा पूल जो आहे तो अतिशय जुना आहे, जवळपास एकशे चाळीस वर्षांपेक्षा जास्त जुना तो पूल आहे. परंतु याचं मेंटेनन्स एका कंपनीला दिलं होतं आणि त्या मेंटेनन्ससाठी त्यांनी असं सांगितलं की दोन कोटी रुपये खर्च केले. परंतु ज्यावेळेस हा पूल कोसळला आणि याच्यामध्ये एक्क्याऐंशी लोकांचा मृत्यू झाला, गुजरातमधली ही घटना आहे आणि बावीसची एक्क्याऐंशी लोकांचा मृत्यू झाल्यानंतर मग इन्व्हेस्टिगेशन झालं, तेव्हा असं लक्षात आलं की याच्यावरती फक्त बारा लाख रुपये खर्च त्या ठिकाणी करण्यात आला होता त्या कंपनीनं. मग दोन कोटी खर्च दाखवून किती खर्च केला तर बारा लाख. तर हे पाहणं फार गरजेचं आहे. अशा पद्धतीनं हे सगळं देशात चाललेलं आहे आणि याला सामान्य जनतेनं लक्षात घेणं फार गरजेचं आहे. कारण आपलं छत्रपती शिवाजी महाराज हे प्रेरणास्त्रोत आहेत. शिवाजी महाराज हे त्या ठिकाणी महाराष्ट्रासाठीच नव्हे तर देशासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत, ज्यांच्यातून हे सगळं जे रयतेचं राज्य आहे ते उभं करण्याचं स्वप्न आजही नेते त्या ठिकाणी पाहतात आणि त्यांचं जे काम आहे ते त्याच पद्धतीचं आहे आणि त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून आपण चाललं पाहिजे. परंतु फक्त छत्रपती शिवाजी महाराज हे प्रतिमा म्हणून वापरायचे, फक्त त्यांचे पुतळे त्या ठिकाणी निर्माण करायचे, त्याच्यातही भ्रष्टाचार करायचा आणि पुढे चालून त्यांनी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या अजिबात करायच्या नाही, असं एकंदरीत या सगळ्या राजकारण्यांचं चाललेलं आहे. म्हणून याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि मला वाटलं की आपण या विषयावरती बोललं पाहिजे म्हणून मी तुमच्याशी त्या ठिकाणी संवाद साधलेला आहे. तुमची काय प्रतिक्रिया आहे कृपया कमेंटमध्ये कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.